नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज 22 नोव्हेंबर 2025. कोणवार आहे आज? शनिवार. शनिवार. आमच्या परिक्रमेचा आजचा हा 20वा दिवस. काल आम्ही जो प्रवास केला 12 किलोमीटरचा, गेल्या 20 दिवसामध्ये सगळ्यात अवघड असा कालचा प्रवास होता. मागच्या महाराष्ट्राची आणि गुजरातच्या बॉर्डरवर एक आश्रमावरून आम्ही सकाळी 7 वाजता निघून 2:30 वाजता माथासर येथील नित्यानंद स्वामी महाराजांच्या आश्रमात आम्ही थांबलो आणि तिथंच विश्रांती घेतली. आणि मग आज सकाळी 6:30 वाजता आम्ही परिक्रमेच्या पुढील मार्गाकरता मार्गस्थ झालो असता शूलपाणीची झाडी काय आहे, शूलपाणी जंगल कसं आहे याचा हे एक उत्तम नमुना म्हणून आपण बघू शकता. खूप सुंदर दाट झाडी, खूप मोठ्या प्रमाणात डोंगर दऱ्या, खूप जंगल. आणि आता हा शूलपाणीचा उत्तरार्ध भाग आहे. थोडं एक 5-25 किलोमीटर अंतरावरती शूलपाणी झाडी ह्या डोंगरचा मार्ग समाप्त होणार आहे. आपण बघू शकता खूप सुंदर अशी घनदाट झाडी आहे की अगदी 10 फुटावरती काही दिसत नाही. मोठमोठाले डोंगर, मोठमोठाले वृक्ष बघू शकता आपण. फार मोठमोठाले वृक्ष आहे इथे. आणि आता सूर्योदयाची पण वेळ झाली. पुढे आमच्या मॅडम चालल्या आहे धीरे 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 धीरे. काल थकल्या होत्या, पण आज सकाळी स्नान करून परत नवीन ऊर्जा घेऊन पुढील मार्गाला मार्गस्थ झालो.
नर्मदे हर.
नर्मदा परिक्रमेचा आनंद काही वेगळाच आहे. निसर्गाच्या सानिध्यातून चालताना, निसर्ग अनुभवताना, निसर्गाचं अवलोकन करताना मनाला खूप उभारी मिळते, खूप समाधान वाटतं. इकडे इतकी दाट आणि सुंदर झाडी आहे, आपण बघू शकता. सर्व सागाची झाडे, अनेक प्रकारची झाडी या ठिकाणी आहे. परिक्रमावासी जसं जमेल तसं मार्गस्थ होत आहे.
आज 20 दिवसापासून आमचा जो प्रवास आहे, अगदी सुखरूप आणि व्यवस्थितशीरपणे आमचा प्रवास चालू आहे. आपण नर्मदा मैयाच्या सानिध्यात हा प्रवास सुरू आहे. झाडी बघू शकता, समोरचे डोंगराचं दृश्य, निसर्गानं भरभरून असं दान दिलं. एवढी डोंगर झाडी, एवढं शुद्ध हवा, शुद्ध वातावरण. नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. मित्रांनो, नर्मदा परिक्रमेच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना आनंदात जावो ही सदिच्छा. नर्मदे हर. असं धर, माझं धर थोडंसं. दाखव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे नर्मदा परिक्रमा
नर्मदे हर.
करंजी, कोपरगाव तालुका येथील आहे.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नाव सांगा.
नवनाथ गोंटे.
नवनाथ गोंडे.
गोनटे.
गोनटे, कोपरगाव तालुक्यातील करंजी या गावचे आहे. हे पण नर्मदा परिक्रमेसाठी मार्गस्थ झाले आहे. परत एकदा सर्वांना नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो. नर्मदा हर, नर्मदे हर.